सहा डिसेंबर हा दिवस म्हणजे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्मृतिदिन होय. एकोणीसशे छप्पन साली याच दिवशी दिल्ली येथील राहत्या घरी डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांचं निधन झालं. त्यामुळेच या दिवसाला महापरिनिर्वाण दिन किंवा महापरिनिर्वाण दिवस म्हटलं जातं. मुंबईतील दादरमधील चैत्यभूमी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यावेळी बाबासाहेबांचे अंतिम दर्शन घ्यायला न भूतो न भविष्यती असा जनसागर दाखल झाला होता. लाखो अनुयायांनी दुःख वेदना स्पष्ट केल्या. बाबासाहेब निघून गेले, मात्र त्यांचे कार्य देशात अमर्याद अजरामर ठरले. याच दिवसाची आठवण आणि बाबासाहेबांना आदरांजली वाहण्याकरिता मुंबई चैत्यभूमीसह प्रत्येक स्मारक जवळ दाखल होऊन महामानवाला आदरांजली वाहिल्या जात असते. बुधवार सहा डिसेंबरच्या दिवशी इर्विन चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाजवळ सकाळपासून अनुयायांनी गर्दी केली. शिस्तबद्ध रांगेत उभे राहून हजारोंनी पुष्पहार अर्पण करून बाबासाहेबांना नतमस्तक झाले. अनेक पक्ष संघटनासह हजारो अनुयायांनी आदरांजली वाहिली. येथे माजी सैनिकांनी बिगुल वाजवून मानवंदना दिली. कोठे खेळणी साहित्यांचे दुकाने वगळता फक्त अनेक ज्ञान उपयोगी पुस्तकांची दुकाने दिसून आली. याच कार्यक्रमाचा आढावा घेतला आमच्या सिटी न्यूज प्रतिनिधी अजय शृंगारे यांनी.
जोर से बोलो, ताकत से बोलो, जय भीम, जय भीम.
हॅलो, आदरणीय उपजिल्हाधिकारी.
गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, द्वितीयं बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयं धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयं संघं शरणं गच्छामि, तृतीयं बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयं धम्मं शरणं गच्छामि, तृतीयं संघं शरणं गच्छामि. यानंतर आपण पंचशील घेणार आहोत. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समाधियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समाधियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समाधियामि. सुरामेरय मज्ज समादठाना वेरमणि सिक्खापदं समाधियामि. साधु साधु साधु.
विश्वरत्न
काय प्रतिक्रिया राहील बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण दिन आहे?
आज बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण दिन आहे. बाबासाहेब भारतरत्न ज्यांनी संविधान या देशाला दिलं आणि एक नवीन देशाची निर्मिती त्यां त्यांनी केली, अशा या महामानवाला मानवंदना देण्यासाठी आज सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते पूर्ण जिल्ह्यातून इथे जमलेले आहेत. बाबासाहेब हे प्रज्ञाशून्य होते. ते त्यांचा विचार आज देशाला आजही काय कायम एकसंघ ठेवण्यासाठी करत आहेत.
सर्वांना विनंती आहे, समोर आपलं अधिष्ठान आहे, कृपया अधिष्ठानाकडे आपला चेहरा करून उभं राहायचं आहे.
मला असं असं वाटते की या शंभर वर्षातले, या या शतकातले जे महा त्याच्यामध्ये बाबासाहेब आहेत, अशा बाबासाहेबांना सर्वांनी मानवंदना देण्यासाठी जमलं पाहिजे.
सर्व माजी सैनिक एका साईडला उभं राहतील. थोड्याच वेळात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला महारेजिमेंट आणि उपस्थितातर्फे भावभीनी श्रद्धा.
आक्रमण युवक संघटनेचे संघटक प्रमुख ॲडव्होकेट सुनीलजी गजबी आणि त्यांचे सर्व कार्यकर्ते दिवस रात्र एक करून हा कार्यक्रम दरवर्षी या ठिकाणी साजरा करीत असतात आणि महामानवाला आदरांजली दरवर्षी देत असतात. ज्या महामानवाने या देशाचं संविधान लिहिलं, आम्हाला न्याय, समता आणि बंधुत्व दिली, आज त्या महामानवाला संपूर्ण देशभर नव्हे तर जगभर अभिवादन करण्यात येत आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या देशातला सर्वात विद्वान म्हणून ज्या अमेरिकेने कोलंबिया विद्यापीठाने गौरव केला, शंभर महामानवांचं महामानवांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पहिल्या क्रमांकाने आले. मतदान झालं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशातला त्यावेळेस बराक ओबामा म्हणतात की जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्या देशामध्ये जन्माला आले असते तर आम्ही त्यांना सूर्य म्हटलं असतं. त्या सूर्याला त्या कोलंबिया विद्यापीठामध्ये बराक ओबामांनी ब्रान्झ धातूचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा त्या ठिकाणी उभारला. संपूर्ण जग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आज नतमस्तक होते आहे. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, त्या महामानवाने आम्हाला जी प्रेरणा दिली, त्या प्रेरणेतून आज बौद्ध धम्माचा अभ्यास करण्याकरिता अनेक लोक आतुर झालेले आहेत. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन ला आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि बौद्ध धम्माची दीक्षा दिली.
आणि एका नवीन वैज्ञानिक धम्माचा आम्ही पाठपुरावा केला. त्या धम्माची दीक्षा घेतल्यानंतर आज इथला महाराष्ट्रातला बौद्ध तमाम भारतीयांसाठी एक प्रेरणाची मुभा नाही, पाणी पिण्याची मुभा नाही. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जनावरातून माणसात आणलं. त्या महामानवाला आज आम्ही संपूर्ण आंबेडकरी अनुयायीच नव्हे तर संपूर्ण देशातील वंचित समुदाय आज नतमस्तक होतो आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला संविधान दिलं, या देशाला संविधान दिलं, सर्वप्रथम तीनशे एक्केचाळीस कलम ओबीसींसाठी लिहिलं, ओबीसींना आरक्षण दिलं. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचं रणकंदन माजलं. या कार्यक्रमाचे अध्यक्ष उपजिल्हाधिकारी भटकर साहेबांना विनंती करतो की महामानवांना अभिवादन आधी करावं आणि त्यानंतर बिगुलवरती आपण आदरांजली अर्पण करणार आहोत. आदरणीय रेड्डी साहेब पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाची आपण रितसर सुरुवात करतो आहे. बाबासाहेबांना अभिवादन करण्याकरिता आदरणीय पोलीस आयुक्त रेड्डी साहेब या ठिकाणी
पीछे नहीं लेना, पीछे नहीं लेना, सामने से लेना, बंद कर देना.
थोडा अनुयायी ज्येष्ठांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी अभिवादन करावं. ॲडव्होकेट
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अमरावती शहराचे पोलीस आयुक्त माननीय नवीनचंद्र रेड्डी साहेब हे पुष्पमाला अर्पण करून अभिवादन करत आहेत. त्यानंतर महारेजिमेंटचे माजी सैनिक हे माजी सैनिक हे सुद्धा महामानवाला पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन करणार आहेत. त्यानंतर सर्व अतिथी मंचकावर येतील आणि मंचकावर आल्यानंतर इथून जे आहे सामूहिक अभिवादन करण्यात येणार आहे. माजी सैनिक सतीश नाईक सर, उत्तम डोंगरे हे गेटवर उभे आहेत. त्यांच्या मागं बहादूर माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष बहादूर राय सर हे सुद्धा उभे आहेत आणि महामानवाला पुष्पचक्र वाहून महारेजिमेंटच्या माजी सैनिकातर्फे अभिवादन करणार आहे. जे अनुयायी पुतळ्याच्या समोर उभे आहेत त्यांना विनंती आहे, कृपया थोडं बाजूला व्हा, कारण पुष्पचक्र व्हायचं आहे. जे पुतळ्याच्या समोर अनुयायी आहेत त्यांनी थोडं बाजूला व्हायचं आहे. शेंडे सर, शेंडे सर.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. यानंतर माजी सैनिक संघटनेचे अध्यक्ष बहादूर राय सर हे महामानवास पुष्पचक्र चढवून अभिवादन करणार आहेत. सतीश नाईक सर आणि उत्तम डोंगरे सर. समोर जे मंडळी आहे पुतळ्याच्या समोर, त्यांनी थोडीशी गर्दी कमी करायची आहे एका मिनिटासाठी. मान्यवरांनी पुष्पमाला अर्पण केलेली आहे. स्टेजवर आल्यानंतर इथून सामूहिक मानवंदना देण्यात येणार आहे. पोलीस आयुक्त माननीय नवीनचंद्र रेड्डी साहेब व त्यांच्यासोबत जे अधिकारी आहेत त्या सर्वांना विनंती आहे, कृपया मंचकावर यायचं आहे.
सर्वांना विनंती आहे की अगदी दोन मिनिटांमध्ये बिगुलवरती या ठिकाणी आदरांजली आपण अर्पण करतो आहोत. या परिसरामध्ये उभे असलेल्यांना विनंती आहे की या परिसरामध्ये आपण यावं. आदरणीय पोलीस आयुक्त नवीन चंद्रजी रेड्डी साहेब या ठिकाणी बिगुलवरती आपण आदरांजली देणार आहोत. या ठिकाणी मेजर इंगळेंना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी बिगुलवरती आदरांजली आणि पुढील
सर्व मान्यवर व सर्व उपस्थितांमार्फत सामूहिक मानवंदना देण्यात येणार आहे. बिगुलवरती मानवंदना देण्यात येणार आहे. महामानव मानवंदना परेड सावधान, मानवंदना परेड महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जी के पूर्णाकृति पुतले को अभिवादन करेंगे. सामने सलाम.
परेड बाजू डम.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं.
गच्छामि। ततियंपि धम्मं शरणं गच्छामि। ततियं संघं शरणं गच्छामि। ततियंपि संघं शरणं गच्छामि। पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि। अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समा कामेसु मिथ्याचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेर मज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। धम्मचरे सुचरितं नतं दुचरितं चरे। धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके परं च न तावता धम्मधरो यावता बहुभासति। यो चप्पामि सुत्वा धम्मकायेन पस्सति सवे धम्मधरो होति यो यो धम्मनमपज्जति। साधु साधु साधु।
गुंफुल्या फुल्या तुटक्या फुटक्या, गुंफुल्या फुल्या तुटक्या फुटक्या, शब्दांची माळा बाबा.
मंडळी, आम्ही उपासक उपासिक यांना माझा सप्रेम जय भीम.
ज्ञानाच्या अथांग महासागराचा सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन साली मुंबईला निवान झालंय आणि ही वार्ता भारतामध्ये पोहोचला तर बाबासाहेबांना अभिवादन करण्याकरिता, बाबासाहेबांच्या प्रती अश्रू वाहण्याकरिता
मित्रांनो, आतापर्यंत आपण सगळे गाणे ऐकत होतात. एक थोडंसं मी संविधानाच्या अनुषंगानं अतिशय महत्त्वाचे एक पाच मिनिटं तुमच्याशी मी बोलणार आहे. पंधरा ऑगस्ट दोन दोन हजार तेवीस ला एका इंग्रजी दैनिकामध्ये विवेक देबराय यांचा राज्यघटना बदलणं बदलण्याच्या अनुषंगाने एक लेख प्रसिद्ध झाला.
भारत देशामध्ये न भूतो न भविष्यती अशी गर्दी त्या चैत्यभूमीवर जमली आणि तोच दिवस सहा डिसेंबर हा दिवस म्हणजे बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण दिवस म्हणून संपूर्ण भारत देशामध्ये लाखो अनुयायी नतमस्तक होतात, बाबासाहेबांना अभिवादन करतात.
बरोबर स्वातंत्र्याच्या दिवशी, तारखा अतिशय महत्वाच्या आहे, पंधरा ऑगस्ट दोन हजार तेवीस ला, म्हणजे तीन चार महिन्यात. विवेक देबराय जे प्रधानमंत्री कार्यालयाच्या वित्त विभागाचे अधिकारी अध्यक्ष आहेत, त्यांनी तो लेख लिहिला इंग्रजी वर्तमानपत्रामध्ये.
थेट पोहोचलेलो आहे आपण अमरावती शहरातील इर्विन चौकातील बाबासाहेबांच्या स्मारकाजवळ. हा दिवस सहा डिसेंबरचा आणि ज्या दिवशी बाबासाहेबांचा अखेरचा दिवस होता त्या दिवशी लाखो अनुयायी रडले आणि याच दिवसाची आठवण म्हणून बाबासाहेबांना अजरामर ठरलेले बाबासाहेब या जगामध्ये सर्वात विद्वानांची ओळख नावाने झाली त्या बाबासाहेबांच्या नावांचा या ठिकाणी पुन्हा त्यांना अभिवादन करण्याकरिता सहा डिसेंबरला इर्विन चौकातील बाबासाहेबांच्या स्मारकाजवळ शेकडो हजारो बाबासाहेबांचे अनुयायी इतकंच नव्हे तर संपूर्ण देशातील संपूर्ण नागरिकांनी अभिवादन केले.
आपण सगळे संविधानाला मारणार मानणारे लोक आहोत. आपण ज्या संविधानानं आपल्या सर्वांना समान अधिकार दिले, व्यक्ती अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं, प्रतिष्ठित जीवन जगण्याचे अधिकार दिले, या देशाला एकसंघ ठेवलं, सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र ठेवलं आणि ज्या देशाची ओळख भारतीय संविधान संविधानामुळे जगातला सर्वात मोठी मोठी लोकशाही असणारा देश म्हणून ज्या संविधानानं दिलेली आहे आणि ज्या संविधानानं या देशाला एकसंघ ठेवलेला आहे, या देशाचा विकास हा केवळ आणि केवळ संविधानामुळे झालेला आहे. असं असतानाही राज्यघटना बदलण्याचा विचार त्या लेखामध्ये केला गेला.
थेट गर्दी पाहूया आपण इर्विन चौकातील बाबासाहेबांचे अनुयायी या ठिकाणी बाबासाहेबांना नतमस्तक होण्याकरिता आपल्या हातामध्ये पुष्पहार घेऊन
दुसरा, दोन हजार सतराला म्हणजे पहा त्याची कशी राज्यघटना बदलण्याच्या कशा त्यांच्या हे चालू आहे, प्रयत्न चालू आहे.
शिस्तमध्ये रांगेमध्ये उभे राहून या ठिकाणी दाखल झाले आहे. सकाळपासून या ठिकाणी गर्दी झालेली आहे आणि अथांग सागर, निळा सागर या ठिकाणी जनसमुदाय दाखल झालेला आहे.
दोन हजार सतराला केंद्रीय मंत्री अनंतकुमार हेगडे हे होते, ते असं म्हणाले होते की बा हम संविधान बदलने के लिए सत्ता में आए, we are here to change the constitution, असं ते बोलले ते.
गर्दी संपलेली नाही आणि शिस्तबद्ध पद्धतीने या ठिकाणी अमरावती जिल्ह्यातील शेकडो हजारो अनुयायी बाबासाहेबांना नतमस्तक होण्याकरिता दाखल होत आहे.
म्हणजे ज्या संविधानाची शपथ घेऊन तुम्ही संविधान बदलण्याची भाषा करता, हा केवढा मोठा गुन्हा आहे खरं तर. देशाचे सर्वोच्च कायदे आहे, त्याचा आपण पालन केलं पाहिजे, पण तसं होताना दिसत नाही.
भाऊ, काय प्रतिक्रिया राहील बाबासाहेबांचा आज महापरिनिर्वाण?
मी advocate Deepak Sardar, Republican Party of India, Tiwasa विधानसभा अध्यक्ष.
त्याच्यानंतर जे आताच्या सरकारच्या कृपेनं म्हणजे chief justice of India Sanjay Ranjan Gogoi जे माजी चीफ जस्टिस ऑफ इंडिया होते, त्यांनी आठ ऑगस्ट दोन हजार तेवीस ला पार्लमेंटमध्ये असं स्टेटमेंट केलं की संविधानाचा जो ढाचा आहे, ज्याला बेसिक स्ट्रक्चर म्हटलं जाते, जे स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय याच्यावरती डिपेंड आहे, त्याला प्रमाण मानून ते चीफ जस्टिस असताना त्यांनी निर्णय दिले.
एकोणीसशे छप्पनला doctor Babasaheb आंबेडकरचा महापरिनिर्वाण झालं आणि आज एक जवळपास दोन हजार तेवीस सदुसष्ट वर्ष महापरिनिर्वाण दिनाला होत आहे. या प महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे सत्तावीसमध्ये पहिली क्रांती महाडच्या चौदार तळ्याला निर्माण केली आणि एकोणीसशे सत्तावीसच्या क्रांतीनंतर एकोणीसशे छप्पनपर्यंत म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं खरं आयुष्याचं संघर्षाचं वय हे एकोणतीस वर्षाचं होतं.
लगेच खासदार झाल्याबरोबर ते असं म्हणतात का संविधानाचा ढाचा बदलला पाहिजे.
या एकोणतीस वर्षाच्या वयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बहुजनाला, स्त्रियांना, इथल्या हिंदू समाजाला, इथल्या समस्त समाजाला जे संविधानाचं दान दिलं, ते संविधानाचं दान समस्त समता, बंधुता, भारतीय तत्वाला एक न्याय एक होट हे तत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं.
त्याच्यानंतर आर एस एस चे के गोविंदाचार्य असं म्हणतात की constitution needs to be rewrite again, म्हणजे संविधान पुन्हा लिहिण्याची गरज आहे. त्याच्यानंतर राम माधवचे सुद्धा लेख आलेले आहेत, त्याच्या लेखामध्ये असं म्हटलं की वारंवार याला री एक्झामिनेशन करायची गरज आहे, म्हणजे पुन्हा पुन्हा ते बघायचं आहे, म्हणजे ते बदलावाच्या अनुषंगाने.
मी या ठिकाणी या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मी असं म्हणेल की आपल्यातले अधिकारी हा वर्ग बनला पाहिजे, आपला विद्यार्थी हा मोठा शिकला पाहिजे आणि त्यानं स्वतःची क्रांती निर्माण केली पाहिजे.
मित्रांनो, हे एक आपण लक्षात घेतलं पाहिजे का जेव्हा अशा प्रकारचे संभ्रम, समाजात संभ्रम बदलवणार, संभ्रम पसरवणाऱ्या ज्या घटना येतात किंवा जे विचार येतात, तर त्याला निश्चित कोणाची तरी परवानगी आहे, अनुमती आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे.
त्या ठिकाणी सर्वांना या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निमित्तानं अभिवादन करतो, थांबतो.
नाव काय?
ये मत पूछो की काच कैसे फुटा, ये मत पूछो कि काच कैसे फुटा, ये पूछो कि पत्थर कहाँ से आया.
मी इंजिनियर महेंद्र कांबळे, प्रभारी राष्ट्रीय नागरिक पार्टी यांच्या वतीने मी असं सांगू इच्छितो की समस्त परिवार जो आहे हा बाबासाहेबाच्या मार्गाने चालला पाहिजे आणि प्रत्येकाला या सामाजिक राजकीय चळवळीमध्ये घेणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे, इतकंच मी सांगू शकतो.
हे संविधान निर्माण झाल्यापासून संविधानाचा विरोध करणारी कोणती कोणती मंडळी आहे या देशामध्ये? मनुवादी व्यवस्था ज्यांना पाहिजे ती मंडळी आहे. आर एस एस ची मंडळी आहे, ज्यांना संविधान या देशामध्ये नको आहे सुरत.
काय
अहो, बाबासाहेब आंबेडकर संविधान सभेमध्ये येऊ नये म्हणून तेच विरोध करणार होते, कारण त्यांना हे माहित होतं की बाबासाहेब जर संविधान सभेमध्ये आले त्यांना मनुवादी व्यवस्थेवर संविधान बनवायचं होतं.
अ, सर्वांना क्रांतिकारी जय भीम. त्याचप्रमाणे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सर्वांना अभिवादन करतो बाबासाहेबांच्या विचारांना.
बाबासाहेब संविधान सभेमध्ये आले तर त्यांना मनुवादी व्यवस्थेवर संविधान बनवता येणार नाही म्हणून बाबासाहेबांचा विचार विरोध केला गेला.
महत्त्वाचा विषय असा आहे की बाबासाहेबांनी जी आपल्याला भारतीय सं संविधान दिलेलं आहे त्याची पूर्णपणे जोपर्यंत आपण अंमलबजावणी करू नये तोपर्यंत जो शोषित वर्ग आहे त्या शोषित वर्गांना न्याय मिळणार नाही.
आणि आता तर एक सरकारी अधिकारी, प्रधानमंत्री कार्यालयाच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे अध्यक्ष असलेले ते असं म्हणतात की बुवा आता नव्यानं संविधानाची संविधान लिहिण्याची गरज आहे आणि दोन हजार सत्तेचाळीसला या देशाच्या स्वातंत्र्याला शंभर वर्ष पूर्ण होत आहे, तर तेव्हा ते आपलं संविधान तयार असलं पाहिजे.
आजही तुम्हाला व- लक्षात येत असेल की या देशातला जो जास्तीत जास्त कामगार वर्ग आहे तो जो शोषित वर्गातून येतो. आजही त्याचं मोठ्या प्रमाणात शोषण केलं जातं.
हा किती गंभीर विचार आहे हा, अतिशय गंभीर आहे, लक्षात ठेवा.
आज आपण अनेक ज्या काही इंडस्ट्रीज येतात, अनेक वेगवेगळ्या मोठमोठ्या कंपन्या येतात, तिथे सुद्धा या शोषित वर्गाचं तिथे आपल्याला शोषण होताना दिसतं.
त्याच गंभीरतेने आपण हे हे घेतलं पाहिजे. आम्ही तर या या स्टेटमेंटचा आम्ही निषेध करतो, आम्ही आंबेडकरी समाज या स्टेटमेंटचा निषेध करतो.
हा वर्गसुद्धा भारतीय संविधानाच्या हिशोबानं एक नाग नागरिक आहे, परंतु त्या नागरिकांना दिलेले जे अधिकार आहे ते मात्र तिथे पूर्ण होत नाही.
जे काही संविधान म्हणजे आमच्यासारखे लोक संविधानाचे वाचक आहे, आम्ही असा विचार करतो का विवेक देबराय हे काही संविधान सभेचे सदस्य आहे का?
त्याचा मिनिमम जे वेज ॲक्ट आहे, त्यानंतर त्यांना ज्या सुविधा द्यायला पाहिजे त्या दिल्या जात नाही.
हे आर्थिक सल्लागार संस्थेचे अध्यक्ष आहे.
म्हणजे हा एक भाग झाला.
म्हणजे माझ्यासारख्या सामान्य माणसाला असं वाटेल का आर्थिक परिषदेचे विषय मागं टमाटे तीनशे रुपये किलो झाले होते, याच्यावर काय केलं यांनी?
ज्याप्रमाणे आपण शेतकऱ्याचा विषय घेतो, तरुणांचा विषय घेतो, अशाच प्रकारे या कामगारांचा विषयसुद्धा इथे झाला पाहिजे.
टमाट्याचे भाव का वाढले?
आणि मी सर्व तमाम जेवढे काही इथले नागरिक आहेत, जे महामानवाला मानणारा वर्ग आहे, यांनीसुद्धा या शोषित वर्गाकडे विशेष लक्ष द्यायला पाहिजे आणि त्यांच्यासाठी कशाप्रकारे काम करता येईल यासाठी त्यांनी पुढाकार घ्यायला पाहिजे.
आपल्या देशामध्ये सगळी गरिबी असताना तीनशे रुपये किलो किलोचे टमाटे घेऊ शकतात का? मध्ये कांद्याचा प्रश्न निर्माण झाला होता, शेतकऱ्यांनी कांदा विक्री बंद केली होती, याच्यावर यांनी काय उपाय केले? महागाई वाढून राहिली, बेकारी वाढून राहिली, बँकांचा एनपीए वाढलेला आहे, मध्ये दोन हजारची नोट गायब झाली.
माझे एवढंच म्हणणं आहे. जय भीम.
आपल्या देशात म्हणून जगामध्ये ओळख आहे.
जय भीम.
ऐंशी करोड लोकांना तुम्ही धान्य देता, तुम्हीच सांगून राहिले ऐंशी करोड लोकांना धान्य देता, मोफत धान्य देता, पाच किलो धान्य देता.
मी राजकुमार सरवडकर, टाकळी जहागीर उपसरपंच तथा Republican Party of India तालुका संघटक. या विषयानुसार मी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभिवादन करण्याकरता इर्विन चौकात इथे उपस्थित झालेलो आहे.
अहो बाबासाहेबांनी धान्य द्या, मोफत धान्य द्या हे संविधानात लिहिलं आहे का?
माझं असं मत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला समता, स्वातंत्र्य आणि बंधुत्व या ज्या तीन संघटनेच्या विषयांना आपल्याला सम दिलेलं आहे, त्या विषयानं आपण इथे सर्वांनी एकत्र येऊन आपण इथे अभिवादन करत आहे.
बाबासाहेबांनी हे लिहिलं आहे का आम्हाला शिक्षण फुकट द्या, इथल्या गरीब जनतेला शिक्षण फुकट द्या, आरोग्य फुकट द्या, हे लिहिलेलं आहे. धान्य फुकट द्या नाही म्हटलं. बाबासाहेबांनी सांगितलं आम्हाला रोजगार फुकट द्या. हे अशा प्रकारे आपल्या देशाची अवस्था असताना तुम्ही त्याला संविधान सभेचा काही संबंध नसताना तुम्ही अशा प्रकारचं स्टेटमेंट करणं हे खरं.
त्याचप्रमाणे आपले नेते पण तसे संघटित केले पाहिजे आणि सर्वांनी एकमताने सर्वांना निवडून येऊन आपले संसदीय व्यक्तिमत्व आणि सर्वांना आपले हक्क, दलितांनावर जे आज आजच्या युगामध्ये जे आपल्या अन्याय अत्याचार होत आहे, त्या अनुषंगाने आपले बहुमत आणि आपले विचार संसद, विधानसभा, राज्यसभा यावर पोहोचवण्याकरता आपण जसे बाबासाहेबांना अभिवादन करण्याकरता सर्वत्र एकत्र होतो, त्याच प्रकारे सर्वांनी आपण एकमत करून आपले उमेदवार तिथे निवडून आणि आपल्यावर होणारे अत्याचार थांबवण्याकरता हे आपल्याला सर्वात मोठी आणि अभिवादन करू करण्यासाठी हे बाबासाहेबांना अभिप्रेत करून आणि असेच आपण अभिवादन करण्याची करू अशी मी त्यांना विनंती करतो.
सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला आपल्या देशाचं संविधान लागू झालं. बघा, संविधान एकोणीसशे पन्नास ला म्हणजे आता चौऱ्याहत्तर वर्ष पूर्ण होऊन राहिलेले आहे. असं असताना आतापर्यंत जेवढे काही सरकार आलेले आहे एकाही सरकारने पूर्णपणे संविधान राबवलेलं नाही आहे. मला एक तरी सरकारचं नाव सांगा, तिथलं सरकार पंडित जवाहरलाल नेहरू पासून एखाद्या सरकारने या संविधानाची शंभर टक्के अंमलबजावणी केली का? एका सरकारने का केली नाही? याला कोण जबाबदार आहे? बाबासाहेबांनी काय अंमलबजावणी करून असं लिहून ठेवलेलं आहे का? याला कोणाचा दोष आहे? याच्यावर कोण बोलत आहे? संविधानाची अंमलबजावणी न करता म्हणता तुम्ही संविधान बदललं पाहिजे. बरं, त्याच्यावर जे त्यांनी संविधान का
धन्यवाद.